हाय सगळ्यांना. तर बघा आता वाजल्यात पावणे सात आणि इतक्या उशिरा मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर तुम्ही बघितलं असेल सकाळपासून काय मी चॅनलला व्हिडिओ टाकला नाही. म्हणलं आता तरी बनव. सकाळपासून बनवलाच नव्हता, आता वेळ दुपारी पण नाही बनवला. रात्रीपासून जरा डोक्यात टेन्शनच होतं, का म्हणून मी एवढा विचार करत होते काय माहिती, त्याच्यामुळं काय व्हिडिओ बनवला नाही. आणि व्हिडिओ नाही बनवला ह्यांनी खवळतात. म्हणलं चला एक थोडासा करून टाकावं. तर बघा देवाला वात उदबत्ती केली आणि दुर्गाला मी इथं नादी लावली. दुर्गाला फुटाणा दिलात खायला, भात दिला खायला तर खात नाही, फुटाणाच खायचं होतं तिला. भीती वाटते नरड्यात गुतायचं, पण ती काय नादीच लागाना कशाच्या, फुटाणाच दे म्हणत होते, नाहीतर लगेच राग राग करते. हाय दुर्गा, हा ना, राग राग करते ना मम्मीचा? पप्पा करतात मम्मीचा राग राग करतात ना? हा म्हणते बघा, करते राग राग करतात ना पप्पा? समजून घेत नाहीत ना? कोण समजून घेत नाही तो का पप्पा? हा कसल्या चुका असल्या तरी बायकांनी सहन करायच्या, चुकीचं असं नाही तर बरोबर असं. तर डोक्यात थोडंसं विचार होता, व्हिडिओ पण बनवला नाही आणि ह्यांनी पण बघा व्हिडिओ बनवला नाही. तर स्वतःच्या चॅनलला टाकला आणि माझ्या चॅनलला टाकला सुद्धा नाही. मी आज नाही टाकला तर एका दिवशी पण टाकत नाही. तर निरभर मोबाईल हे बघत बसलं, काय पण करत बसलं मोबाईलवर, पण व्हिडिओ काय टाकला नाही. नुसता आता बनवला तर खवळला असतं, संध्याकाळी झोपताना काय ना बघितलं असतं, नाही तर बघितलं पण असं सकाळपासून चॅनलला व्हिडिओ नाही का टाकला नाही, झोपताना काय ना म्हणलंच असतं काय करत होते मी. म्हणून म्हणलं आपलं थोडासा टाकावं. तर देवाला वात उदबत्ती हे केली. आज सकाळी उपवास धरला होता, सोमवारी आज, तर शेवटचा सोमवार होता, धरला. गेल्या बारीचा माझा सोमवार सुटला, गोळ्याही खाल्ल्या होत्या त्याच्यामुळे माझा सोमवार सुटला गेल्या बारी. मीनाक्षीताई होत्या बघा त्या दिवशी सोमवारी इथं, ताईंनीच हट्ट केलता नको हे करू उपवास धरू, गोळ्या हे खायच्यात तुला, सोमवार सोड म्हणला. तर बघा पहिल्यांदाच असं झालं, मी पहिल्यांदाच उपवास सोडला सोमवार धरलेला. लग्नाच्या आधीपासून मी सोमवार धरायची, सोमवार श्रावण महिन्यातलं पण धरायची आणि साधं पण धरायचे. लग्न झाल्यानंतर परत परत सगळं सोडून दिलं. काय ग बाळा, का काय करते? भात का नाही खाल्ला? घरी कोणी नाही, दुर्गा आणि मीच या.
ह्यांनी राधू तिकडल्या घरी गेल्या. तर ओम तर काय दुपारीच गेला होता कृष्णासंग. सागर आला तर न्यायला, लेकरं इथं खेळत होते, कृष्णाची टीचर आल्या होत्या, त्याच्यामुळं सागर न्यायला आला. दुर्गा माझी पॅन्ट उलटीच आहे, माझ्या झोपेत घातली होती, घालू देत नव्हती. नको उचकू बाळा, ये इकडे. तू कशी रसली होती आता पप्पाने नाही नेल्यावर? कशी रसली होती? अंग टाकून देते नाही नेलं की खाली बसते, लोळते, लय भारी करते. काय करते इथं? तर बघा आता तुम्हाला पण माहिती आहे गौराया जवळ आल्या तर, आणि आम्हाला पण ह्या बारीने गौराया इथंच आणायच्यात बघा. गावाकडं नाहीत बसायच्या, कारण तिकडं सगळं आत्यांना एकटीला करावं लागतं. ह्यांनी काय पुढं लावत नाही, मस्त जीव तुटतो पुढं जायला. गेल्या बारीने पण तसंच झालं, पण काय लावलं नव्हतं. म्हणून म्हणलं आपलं थोडा थोडा पसारा काढावं. सकाळी पण मी किचन निम्मं काढलं बघा. म्हणलं सगळं घरदार नीटनाटकं करा, चार पाच दिवसात होऊन जाईल थोडं थोडं करत. एकदाच लय काढला लोड होतो मग. तर सकाळी मी सगळं किचनवरनं घासून घेतलं, फक्त वरतीच नाही लय घासलं, कारण पाणी नव्हतं नळाला. निम खिडकीपर्यंत बघा निम्म्याचं निम्मं घासून घेतलं. तर सगळी इकडली फरशी सगळी घासली, गॅस पण घासला इकडं. आणि मग असे मी लेकरांना भात केलता. राधू ट्युशनला गेली होती, म्हणलं आल्या आल्या काहीतरी खायला मागं, म्हणून भात केला फोडणीचा मसाला भात. तर ते पण तशीच गेली, काहीच खाल्लं नाही, तसाच आहे. आत्ता खोललं होतं झाकण दुर्गाला द्यायसाठी भात, पण तिने पण नाही खाल्लं. काय खाते काय माहिती खाली, काय खाते? अयो काय झालं, काय पण नको घेऊ. तर परत फरशाही पुसून घेतला, सगळं भांडी घासली. तर उद्या म्हणलं आपलं तिकडला राडा काढा, रूममधला हॉलमधला. जाळे झाल्या असत्या कुठं कुठं थोड्या थोड्या म्हणलं ते काढा, नाहीत बरं का कुठं दिसत, कुठं तरी दिसते थोडीशी, तर कोपऱ्यात आहे बाबा थोडीशी. उद्या सगळं स्वच्छ करून घ्यावा म्हणलं. दुर्गा ओम पण बघा दुपारपासून तिकडंच आहे. तर तुम्हाला पण मी काल म्हणलं होतं भांडे आणायला जायचं होतं, ते पण आज ह्यांनी नाव पण नाही घेतलं, मी पण नाही म्हणले त्यांना. म्हणलं बघा आता मनाने कधी म्हणतात. दोन दिवस मागं लागले होते, पण काय नाही, बसलं मोबाईलच्याच नादी लागत, ह्याला बोल त्याला बोल करत. तर बघा छत छत पण आणायचा होता, छत एक आणायचा आहे. काय माहीत आता कधी आणतात कधी नाही, का आणत पण नाही. तर दरबारीने छत करतो साड्यांचा, तसंच करायची बारी येते काय काय माहीत.
किती हळूहळू खोड्या करते ग बाळा, तिला एक लय नाद या सारख्या खोड्या करणार. कशी करते? दुसरं काहीच घेत नाही दुर्गा ह्यातलं, फक्त राधूचा पाऊच घेते. त्यात माहिती आहे ना तुम्हाला काय असतं, कंपासावरचं सगळी वापरते, सगळेजण वापरतात म्हणून ते पण कंपास नेत नाही. सिस पेन्सिल, खोडलबर, शार्पनर, पट्टी आणि पेन आहे का नाही? तरी नाही ही उचकण्यासाठी दुर्गासारखं ही घेते है ना दुर्गा? दीदी कशी खवळते आल्यावर. काय हाय दाखव दाखव, ह्यातलं सामान कुठं टाकलं? दीदी नाही म्हणून मज्जा आहे तुझी. हा तुला शाळेत जायचं का? नको नको, म्हणलंय भारी हलवतो का माझा बाबू. पप्पाला खवळाय काय होतं तुला? एका दिवशी पण एवढं टाकत नाहीत. काय काम होतं का पप्पाला म्हणा इरबळ नव्हतं का नाही दुर्गा? ए इथं एक ठेवला शार्पनर, इथं एक पेन ठेवला, आणखीन काय ठेवला, आणखीन काय काय आहे? पेन्सिल, आणखीन भो खोडलं बर आहे का नाही? भरा भरा आता सगळं. आता बघा कशी भरते, भरी आहे सगळं. आता मी दीदीला हाका मारेन इथनं. फोन करू का दीदीला? तुझं नाव सांगते. दुर्गाने तू पा पुढं गेला, पाठीमागं दप्तर उचकलं. बघा कशी भरायला लागले. लय हुशार आहे माझा बाबू, लय गुणाचा आहे, लय गुणाचा आहे, लय माकाड. सॉक्स घातलेला काढून टाकलं. थंडी लय वाजते, हिरवळ पाऊस आहे, आभाळ आहे, त्याच्यामुळे थंडी लय वाजते. फरशी पण लय गार पडली खाली, त्याच्यामुळे मी तिला सॉक्स घातलं होतं, पण कुठं ठेवते तर नाही ठेवत, काढून टाकते, सवय नाही ते त्याच्यामुळे. चला आता मला स्वयंपाक करायचा आहे. भाजी काय करावं ते कळालं. सात वाजत आल्या, मागाचा भात तसाच आहे. बाहेर तर लय थंडी वाजते एकदम. बघा बाहेरचं वातावरण कसं दिसतं, छान वाटतंय बाहेर जरा. सकाळपासून जरा डोक्यात टेन्शन होतं, देवाला वात उगवती केली, थोडेसे फ्रेश झाले, जरा बरं वाटायला लागलं. आणि चहा केला होता बाबा दुर्गाला, दुर्गाला आणि मला. तिला नाही देत बरं का, थोडासा टिपकावर देते आणि दूध देते, पण ती पिते माझ्या संग. हाय दुर्गा मग चहा प्यायला का नाही आपण? उशीर झाला ना चहा करा. उलटी पॅन्ट पॅन्ट काढते इकडे, उलटी झाली उलटी, सुईची घालू.
चला करते काहीतरी स्वयंपाक. भाजी तर काय करा, रोज टेन्शन आहे, वैताग आलाय रोज उठून सुटून तीच करायचं. चला ओमच्या शाळेचा मॅसेज काहीतरी पडला ते पण बघते. सकाळी व्हॉट्सअप माझं बंद पडलं होतं, दुर्गाने काय केलं तर काय माहिती, त्याच्यामुळं काय कळलंच नाही आज शाळेचं काय होतं काय नाही. बाय बाय कर, नीट कर. आम्ही आज दुर्गा मला गंध पावडरच केलं नाही, बरी आहे अशीच आहे का नाही, आजारी पडते नाही तर. सकाळी केलं होतं का नाही? बाय बाय कर, टाटा. <laughs> हम्म.